नमस्कार, मी सृष्टीसाठी तर आपण पाहत आहात आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पिंपरी चिंचवड सुपरफास्ट बुलेटिनमध्ये घेऊयात देश आणि विदेशातील काही महत्त्वपूर्ण घडामोडींचा आढावा.
केंद्रीय अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांच्याकडून राज्यसभेत वक्फ सुधारणा विधेयक सादर. काल लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयकाला मंजुरी. अमेरिका भारतावर 26% आयात शुल्क लावणार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची घोषणा. तंत्रज्ञान, संरक्षण उपकरण, ऊर्जा उत्पादनांच्या किमती वाढवण्याची शक्यता. सुप्रीम कोर्टातील सर्व न्यायाधीशांनी संपत्तीची माहिती द्यावी. संपत्तीची माहिती सुप्रीम कोर्टाच्या वेबसाईटवर जाहीर करावी. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांचे निर्देश. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याबाबत प्रस्ताव लोकसभेत मंजूर. राष्ट्रपती राजवटीचा प्रस्ताव आजच राज्यसभेत आणला जाणार. शिंदेंचे शिवसेनेचे युवासेनेचे सरचिटणीस राहुल कनाल यांचं बुक माय शोच्या सीईओ यांना पत्र. कुणाल कामराच्या शोच्या तिकिटांची विक्री बुक माय शोवर न करण्याची विनंती. शालेय शिक्षण विभागाकडून एक राज्य एक गणवेश निर्णय मागे. आता पूर्वीप्रमाणे शालेय गणवेश योजना पद्धत राबवणार. गणवेशाचा रंग आणि रचना ठरवण्याचा अधिकार स्थानिक शाळा व्यवस्थापनाचा. विजांच्या गडगडाटासह पाऊस झाला. शेती पिकाचं मोठं नुकसान. तर नागपूरसह परिसरात रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे हजारो पोती धान्य भिजले. राज्यात पुढील 4 ते 5 दिवस अवकाळीसह गारपिटीची शक्यता. मुंबईत आज तुरळक पावसाच्या सरी कोसळणार. हवामान विभागाचा इशारा.